प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत कोकणातील मच्छीमारांसाठी सुरू करण्यात आलेला शेवाळ शेती प्रकल्प किनारपट्टी भागातील लोकांसाठी वरदान ठरणार आहे. आचऱ्यातील जामडूल खाडीत या प्रकल्पाची प्रायोगिक तत्वावर सुरुवात होते. या प्रकल्पाचं उद्दिष्ट म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मच्छीमारांसाठी हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. यासाठी मच्छीमारांना समुद्र शेतीचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. दाभोळ भिवबंदर इथं या प्रकाराचं प्रशिक्षण मच्छीमारांना देण्यात आलंय. त्यानंतर प्रशिक्षण घेतलेल्या मच्छीमार शेतकऱ्यांनी तो प्रकल्पही सुरू केलाय. आचरा इथं जामडूल खाडपत्रात या प्रकल्पाची प्रायोगिक तत्वावर सुरुवात झाली. याचा शुभारंभ आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस यांच्या हस्ते झाला. यावेळी गुजरात येथील Central Salt and Marine Chemicals Research Institute भावनगरच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ मोनिका कवळे, ग्रामविकास अधिकारी प्रकाश कदम, प्रमोद वाडेकर, अर्जुन बापर्डेकर, प्रतीक्षा वाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. समुद्र शेवाळाची शेती करताना बीज समुद्रात टाकली की तीस किंवा पंचेचाळीस दिवसांमध्ये ती शेती तयार होते. हे उत्पादन विकत घेण्याकरता उद्योजक आणि मोठ्या कंपन्यांना बोलावलं जातं आणि हे उद्योजक हे शेवाळ विकत घेतात. यातून मच्छीमारांना चांगलाच आर्थिक फायदा होतो. अतिशय उपयुक्त अशा प्रकल्पाचा जिल्ह्यात आचरा इथं प्रायोगिक तत्वावर शुभारंभ झालाय. तामिळनाडू, गुजरात या ठिकाणी हे प्रकल्प यशस्वी सुद्धा झालेत. मोनिका कवळे यांच्या म्हणण्यानुसार प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत हा प्रोजेक्ट सुरू केला असून पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत दहा जागा शोधून शेवाळ शेती करायची आहे. महाराष्ट्रात रत्नागिरी, दाभोळ, भिव इथं, देवगड आणि मालवण तालुक्यातील आचरा इथं ही शेवाळ शेती केली जाणार आहे. शेवाळपासून केरेटिन आणि आगार अशी दोन केमिकल्स मिळतात. यांचा वापर खाद्य, सौंदर्य, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीजमध्ये केला जातो. या शेवाळाची लागवड तीन प्रकारे केली जाते. तमिळनाडू भागात पाणी शांत असल्यानं बांबू तराफा पद्धतीनं लागवड केली जाते, पण आपल्याकडं महाराष्ट्रात पाणी उथळ असल्यानं फ्लोटिंग मोनोलाईन पद्धतीनं शेवाळ शेती केली जाते. आचऱ्यामध्ये याच पद्धतीनं शेती केली जाते. असा हा प्रकल्प महाराष्ट्रात फिशरी डिपार्टमेंट मार्फत महाराष्ट्रात आलेला आहे, अशी माहिती Ministry of Science and Technology मंत्रालयाच्या अधीनस्थ असलेल्या गुजरातमधील Central Salt and Marine Chemicals Research Institute भावनगरच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ मोनिका कवळे यांनी दिली. या प्रकल्पामुळे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. माशांना ते खाद्य म्हणून खूप उपयुक्त ठरतं. त्यामुळं माशांची पैदासही वाढते आणि मच्छीमारांचा फायदाही होतो. अतिशय अकुशल असणाऱ्या लोकांना हा व्यवसाय करता येतो. या प्रकल्पासाठी महिलांचा सहभाग फारच उपयुक्त ठरतो आणि महिलांच्या हाताला काम देखील मिळतं. या समुद्र शेवाळाला जगभरातून औषध उत्पादक कंपन्यांकडून मागणीही आहे.
सौंदर्य प्रसाधनं, विविध औषधं तसंच यांच्यापासून बनवलेल्या लिक्विड खताला सेंद्रिय शेतीत महत्त्वाचं स्थान आहे. यामुळे याला प्रचंड मागणी आहे. खाऱ्या पाण्यातील या शेतीमुळे मच्छीमारांना अर्थार्जनाचं एक नवीन दालन देखील खुलं झालंय.
शेती साधारणतः अ, भारतामध्ये तीन प्रकारे होते. एक फ्लोटिंग बांबू राफ्ट मेथड, जिथे बांबू तराफा लावला जातो. जिथे साधारणतः पाणी शांत असतं त्या ठिकाणी तामिळनाडूसारख्या एरियांमध्ये बांबू राफ्टवर अ, शेवाळाची शेती केली जाते. पण आपल्या इथे अ, महाराष्ट्रामध्ये आपल्या इथला समुद्र थोडासा अ, त्याची जी वेव ॲक्शन आहे ती मॉडरेट टू हाय असल्यामुळे आपल्याला फ्लोटिंग मोनोलाईन किंवा फ्लोटिंग ट्युब्युलर नेट मेथड ह्या वापराव्या लागतात. तर सध्याला मी आचऱ्यामध्ये फ्लोटिंग मोनोलाईन मेथड यूज करत आहे. मी डॉक्टर मोनिका गजानन कवळे, मी एक वरिष्ठ वैज्ञानिक आहे. माझं institute Central Salt Marine Chemical Research Institute, Bhavnagar येथे आहे आणि ते सी एस आय आरच्या अंडर येत येत आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत अ, आम्हाला एक प्रोजेक्ट मिळालेला आहे, ज्या अ, ज्याच्यामध्ये आपल्याला पालघरपासून अ, सिंधुदुर्गपर्यंत अ, साधारणतः दहा जागा शोधायच्या ज्याच्यामध्ये आपण शेवाळ्याची शेती करू शकतो. तर शेवाळं जे हे माझ्या हातामध्ये आहे, त्या शेवाळाचं नाव आहे कप्पाफायकस. ह्याच्यासारखंच एक दुसरं शेवाळ आहे ज्याचं नाव आहे ग्लासिलारिया. या दोघांपासून दोन केमिकल्स निघतात, एक कॅराजिनिन आणि एक अगार अगार. ते जेलिंग आणि बाइंडिंग एजंट म्हणून वापरतात फूड इंडस्ट्रीमध्ये, कॉस्मॅटिक इंडस्ट्रीमध्ये, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये. आणि जर ह्याची शेवाळ्याची शेती आपल्याकडे सक्सेसफुल झाली तर अ, ह्याच्यातून अ, इथल्या लोकल मच्छीमारांना एक ॲडिशनल इन्कम सोर्स होईल. हे अ, या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही इथल्या मच्छीमार लोकांना अ, शेवाळ्याची शेती कशी करायची याचं ट्रेनिंग देणार आणि भविष्यामध्ये त्यांना कंपनीसोबत टायअप करून देणार, जेणेकरून ते त्यांचं शेवाळं जे आहे हे कंपनीच्या अ, लोकांना विकू शकतात आणि त्याच्यातून अर्थार्जन करू शकतात.
मी प्रकाश कदम, ग्रामविकास अधिकारी, आचरा. आज इथे शेवाळाचा प पायलट प्रोजेक्टचं उद्घाटनासाठी आम्ही आज आलो होतो. अ, के केंद्र सरकारमार्फत हा प्रोजेक्ट इथे राबवला जात आहे आणि त्याच्यासाठी आचरा गावाची जी निवड केली आहे त्याबद्दल त्यांचं, त्या शास्त्रज्ञांचं आम्ही आभार मानतो आणि त्यांनी चांगल्या प्रकारे इथे प्रोजेक्ट राबवून अ, गावातील जास्तीत जास्त लोकांना अ, उत्पन्नाचं साधन निर्माण करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या प्रकार प्र प्रकारे ते उत्पन्नाची साधनं निर्माण होतील आणि लोकांचं जीवनमान सुधारेल असं आम्हाला वाटतं आहे. त्याबद्दल सर्व ल- त्या टीमचं आम्ही अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
नमस्कार, मी प्रमोद वाडेकर. ज्यावेळी मला एक वर्षापूर्वी मॅडम भेटले तेव्हा आम्ही आपल्या आ- आपल्या जवळच एका जागा आहे, तिथे जाऊन ते शेवाळ बघितलं आणि त्यांच्याबद्दल शेवाळ कसा असतो, काय असतो हे त्यांनी मला तेव्हाच सांगितले की खाण्यासाठी याचा उपयोग आहे किंवा मेडिसिनसाठी उपयोग आहे. आणि आपण आपण हा इथे जो करतोय तो पायलट प्रोजेक्ट करतोय. हा जर व्यवस्थित झाला तर आपण इथल्या लोकांना पण ते सगळ्या लोकसहभागातून सुद्धा तो, तो मोठा करायचा असा आमचा मानस आहे किंवा विचार आहे. आणि तो तसे आणि त्यानंतर आमच्या प- जो सक्सेस झाला तर त्या मोठमोठ्या कंपनी इकडे आणतील आणि आम्ही सगळ्या लोकांना पण इथे त्याच्यात सामावून घेऊन सगळ्यांच्या बरोबर आमचा तो प्रोजेक्ट करण्याचा विचार आहे. हा एक पायलट प्रोजेक्ट आहे आणि तो जर व्यवस्थित झाला तरच पुढचं सगळं ह्याच्यावर अवलंबून आहे. आणि हे याच्याबद्दल मला पण उत्सुकता होती की मी म्हटलं शेवाळ आता खाता खाणार कसं, तर त्या मॅडमने सर्व सविस्तर सांगितले, त्याचं रासायनिक किंवा जे शास्त्रीय माहिती असते ती सांगितली. त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल कुतूहल वाटलं आणि त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलो की आपण इथे आपल्या इथे करूया, आपल्या आमच्या गावचे सरपंच बिरपंच ग्रामसेवक सगळे आपल्या ह्या गोष्टी सगळे तयार होतील आणि आपण त्यांना निमंत्रण देऊया. आणि आता आपले सरपंच आले आहेत, ग्रामसेवक भाऊ आले आहेत, अशा यांच्यानुसार आणि आमचे एक मित्र आहेत विवेक ताम्हणकर, ते पण आज हजर आहेत. यांच्या उपस्थित आम्ही छोटेखानी हा एक कार्यक्रम म्हणजे पायलट प्रोजेक्ट आज तो हे हे केला आणि मी आम्ही आता इथेच थांबतो.
आज जो आचरा खाडीत जो याचा शेवाळ वाढवण्याचा जो प्रोजेक्ट आला आहे, त्याबद्दल आपलं काय मत?
अ, मला ॲक्च्युली याची काय कल्पना नव्हती, परंतु आता जे शेवाळा संदर्भात जे भरपूर अभ्यास करून आलेले शास्त्रज्ञ इथे आहेत, क कवळे मॅडम ना, कवळे मॅडम गुजरातला असतात त्या, आणि गुजरातला त्यांनी या संदर्भात भरपूर अभ्यास केला आहे. मला सुरुवातीला त्यांनी एक गुजरातवरून फोन केलेला की असा असा एक प्रोजेक्ट आम्ही शेवाळाचा प्रोजेक्ट आचरे गावात करतोय, तुमचं मत काय? तर मी त्याच वेळी त्यांना सांगितलेलं, मॅडम या आम्ही तुमचं स्वागतच करू. त्यावेळी ते म्हणाले मला तीन तारीखला चार वाजता आपण ते एक उद्घाटनाचा कार्यक्रम करायचा आहे. आम्हाला या, या संदर्भात काही तसं काय कल्पना नव्हती, शेवाळ म्हणजे कसला शेवाळ वाढवणार नाही काय करणार त्या संदर्भात. <clears throat> परंतु त्यांनी आता दिलेली जी माहिती आहे त्या शेवाळा संदर्भात, परंतु शेवाळ हा खरोखरच एक चांगल्या लोकांना उपयोगात उपयोगाला येणारा शेवाळ आहे आणि त्यात करून आपण हे लोक गोरगरीब जे लोक आहेत ते त्या शेवाळा शेवाळावर आपला उदरनिर्वाह करू शकतात, हे त्यांनी आता आपण इथे आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे आतापर्यंत त्या शेवाळाबद्दलची माहिती दिली ते आता ते सांगतीलच, परंतु हा जो शेवाळाचा जो प्र प्रकल्प आहे त्याच पद्धतीने त्यांनी त्यांनी तो इथे आणला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आधी आभार मानतो आचऱ्याच्या वतीने. आणि असे अजून काही प्र प्रकल्प त्यांनी या आचऱ्यासाठी आणा आणावेत असंही मी त्यांना सांगतो. हा जो शेवाळाचा जो प्रकल्प आहे तो मला वाटतं आचऱ्या आपल्या भारतात हा तीन गावांची निवड त्यांनी केलेली आहे. मला वाटतं आचरा, देव देवगड तालुक्यात आणि मला वाटतं रत्ना रत्नागिरीत असे त्या तीन ठिकाणी हा शेवाळ होईल अशी त्यांची कल्पना आहे.
देवगड, रत्नागिरी.
गेले एक वर्ष त्या संदर्भात ते अभ्यास करत आहेत. बघू आता काय, आता त्यांनी आता एक पायलट प्रोजेक्ट आता ते करतायत, त्यांना आम्ही जेवढी त्यांना मदत आमच्याकडून किती करता येईल तेवढी आम्ही जरूर करू आणि त्या संदर्भात त्यांना आम्ही आता खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.